विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी 7 ऑगस्टला पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगावरती आरोप केले. त्यानंतर त्यांनी 18 सप्टेंबरला आणखी एक पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाला धारेवर धरलं. राहुल गांधी यांच्या म्हणण्यानुसार ते लवकरच आणखी एक पत्रकार परिषद घेऊन आयोगावर मोठा बॉम्ब टाकणार आहेत. राहुल गांधी गेल्या 1.5 महिन्यांपासून सातत्यानं निवडणूक आयोगावरती आरोप करतायत. विशेष म्हणजे हे आरोप ते पुरावे देऊन करतायत. राहुल गांधी यांच्या म्हणण्यानुसार देशातल्या निवडणुकांमध्ये वोट चोरी झाली आहे. अनेक ठिकाणी भाजपच्या उमेदवाराच्या विजयाच्या मार्जिन एवढी वोट चोरी झाली ज्याचा फायदा भाजपला झाला, असा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. यासाठी त्यांनी बँगलोर सेंट्रलच्या महादेवपुरा मतदारसंघाचं उदाहरण दिलं. यासारखे आणखीही अनेक मतदारसंघ असल्याचं राहुल गांधी यांचं म्हणणं आहे. आता समजा आपण राहुल गांधी यांचे हे आरोप खरे मानले तर असे किती मतदारसंघ आहेत जिथं भाजप आणि एनडीएच्या उमेदवारांचं जिंकण्याचं मार्जिन कमी होतं? यामुळं निवडणुकांचा निकाल फिरला का? अशा परिस्थितीत एनडीएला किती आणि इंडिया आघाडीला किती जागा मिळाल्या असत्या? याचा केंद्रातल्या सरकार स्थापनेवर काय फरक पडला असता? जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. राहुल गांधी यांनी बँगलोर सेंट्रल लोकसभा मतदारसंघाचं उदाहरण देऊन सांगितलं की काँग्रेसनं या मतदारसंघातला महादेवपुरा वगळता इतर सर्व विधानसभा मतदारसंघात आघाडी मिळवली होती. पण बँगलोर सेंट्रलमध्ये काँग्रेसचा 1,14,046 मतांनी पराभव झाला. राहुल गांधी यांच्या म्हणण्यानुसार त्यांना इथं 1,00,250 मतांची चोरी झाल्याचं आढळलं. ही वोट चोरी वेगवेगळ्या प्रकारे करण्यात आली होती, म्हणजे फक्त 13,796 मतांचा खरा फरक होता, असा निष्कर्ष राहुल गांधी यांच्या आरोपातून निघतो. राहुल गांधी यांनी 18 सप्टेंबरला घेतलेल्या पत्रकार परिषदेत आरोप केले की कर्नाटकातल्या आळंद मतदारसंघात कोणीतरी 6018 मतं डिलीट करण्याचा प्रयत्न केला. एकूण किती मतं डिलीट झाली हे माहिती नाही, पण हा आकडा 6018 पेक्षा खूपच जास्त आहे असं राहुल गांधींचं म्हणणं आहे. ही मतं काँग्रेसच्या मतदारांची होती असा दावाही राहुल गांधी यांनी केलाय. देशभरात वेगवेगळ्या राज्यांमध्ये काँग्रेसच्या मतदारांची मतं डिलीट होत असल्याचा आरोपही राहुल गांधींनी केलाय. आता समजा राहुल गांधी यांचा हा दावा खरा मानला तर अशा किती जागा आहेत जिथं काँग्रेस आणि इंडिया आघाडीचे उमेदवार अगदी कमी मतांच्या फरकानं पराभूत झाले आणि किती जागांवर भाजप आणि एनडीएचे उमेदवार कमी मतांच्या फरकानं जिंकले ते पाहू. 2024च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला 99 जागा मिळाल्या होत्या. निवडणुकीत काँग्रेसचे फक्त 2 उमेदवार 5% किंवा त्यापेक्षा कमी मतांच्या फरकानं पराभूत झाले. राजस्थानातलं जयपूर ग्रामीण आणि छत्तीसगडमधलं कांकेर हे ते 2 मतदारसंघ. या दोन्ही ठिकाणी भाजपच्या उमेदवाराचा विजय झाला. आता समजा या दोन्ही ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय झाला असता तरी काँग्रेसचे एकूण खासदार 101 झाले असते, म्हणजेच काँग्रेसच्या जागांवर जास्त काही परिणाम झाला नसता. मात्र जर आपण इंडिया आघाडीचा विचार केला तर हा फरक मोठा असल्याचं दिसून येतं. 2024च्या लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीचे एकूण 234 खासदार निवडून आले.
बहुमताचा आकडा 272चा आहे, म्हणजेच आघाडीला बहुमतासाठी फक्त 38 जागा कमी पडल्या. पण या निवडणुकीत इंडिया आघाडीचे असे एकूण 63 उमेदवार आहेत ज्यांचा 5% किंवा त्यापेक्षा कमी मतांच्या मार्जिननं पराभव झाला. यापैकी 11 उमेदवार तर असे आहेत ज्यांच्या पराभवाचा मार्जिन 1% कमी आहे. समजा या सगळ्या 63 जागांवर इंडिया आघाडीच्या उमेदवारांचा विजय झाला असता तर इंडिया आघाडीच्या एकूण खासदारांची संख्या 297 झाली असती, म्हणजेच इंडिया आघाडीला निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळालं असतं. आता भाजप आणि एनडीए बाबत बोलू. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे 240 खासदार निवडून आले. त्यापैकी 14 असे खासदार आहेत ज्यांचा 5% किंवा त्यापेक्षा कमी मतांच्या फरकानं विजय झाला. भाजपचे 8 असे खासदार आहेत ज्यांचा 10,000 पेक्षा कमी मतांना विजय झाला, तर 7 असे खासदार आहेत ज्यांचा 5,000 पेक्षा कमी मतांना विजय झाला. समजा भाजपच्या एकूण खासदारांच्या संख्येतून हे 14 खासदार वजा केले तर संख्या 226 एवढी होते. जर एनडीएचा विचार केला तर या निवडणुकीत एनडीएचे एकूण 293 खासदार निवडून आले, ज्यापैकी 5% किंवा कमी मतांच्या फरकानं जिंकलेल्या खासदारांची संख्या 63 एवढी आहे. समजा हा फरक धरला आणि हे 63 खासदार कमी केले तर एनडीएच्या एकूण खासदारांची संख्या 230 एवढीच झाली असती, म्हणजेच एनडीए बहुमताच्या खाली आली असती. जर 10% फरकाचा विचार केला तर 248 जागांचा निकाल हा 10% कमी मतांच्या मार्जिननं ठरलाय. यापैकी एनडीएनं जिंकलेल्या जागांची संख्या 123 एवढी आहे, तर इंडिया आघाडीनं जिंकलेल्या जागांची संख्या 125 एवढी आहे. आता या सगळ्यातून निष्कर्ष काय निघतो तर या सगळ्या शक्यताच आहेत. प्रत्यक्षात लोकसभेत एनडीएला 293 खासदारांसह बहुमत असून इंडियाकडे 234 खासदारच आहेत. मात्र जर राहुल गांधी यांच्या आरोपांना खरं मानलं तर यात बदल होऊ शकतो. जर 5% मतांच्या फरकाचा विचार केला तर हा फरक पडणारे काँग्रेसचे 2 खासदार आहेत आणि इंडिया आघाडीचे एकूण 63 खासदार आहेत. दुसरीकडे भाजपच्या खासदारांचा विचार केला तर भाजपचे असे 14 खासदार असून एनडीएचे असे 63 खासदार आहेत. 10% फरकाचा विचार केला तर यात एनडीएचे 123 खासदार असून इंडिया आघाडीचे 125 एवढे खासदार आहेत. आता राहुल गांधींवर एक टीका कायम होते की वोट चोरी जरी झाली असली तरी फरक फक्त 1 ते 2% किंवा फार फार तर 5% आहे. आणि 5% असं नेमकं काय होतंय तर इथं हे लक्षात घेतलं पाहिजे की 5% फरक जर भरून निघाला तर इंडिया आघाडीच्या एकूण खासदारांची संख्या झाली असती 297, म्हणजेच बहुमतापेक्षा 25 जास्तीचे खासदार इंडिया आघाडीकडे असते आणि देशात इंडिया आघाडीचं सरकार असतं. आता हे गणित झालं इंडिया आघाडीचं, पण हेच भाजप आणि एनडीएचं पाहिलं तर एनडीएच्या खासदारांची संख्या या 5% फरकामुळे 230 जागांवरच मर्यादित राहिली असती, म्हणजेच एनडीएकडे बहुमतापेक्षा 42 खासदार कमी असते.
NDAला बेरजेचं राजकारण करून सुद्धा सत्ता मिळवणं अवघड झालं असतं. फक्त 5% फरक काय करू शकतो अशी चर्चा होत असली तरी हा 5% फरक देशातलं सरकार बदलवणारा, NDAला सत्तेपासून लांब ठेवणारा ठरू शकला असता. थोडक्यात 10 मतं, 12 मतं किंवा एका घरातली 80 मतं महत्त्वाची ठरतात, हा दावा राहुल गांधींकडून करण्यात येतोय तो यामुळेच. तुम्हाला राहुल गांधींच्या आरोपांबद्दल काय वाटतं? राहुल गांधी यांचे आरोप खरे आहेत का? देशात खरंच सत्तापालट झालं असतं का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.